येस येस। ते भारतीय जनता पार्टीचा जो आज उमेदवार येलो असा निवडाण तो भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते ज्याप्रमाणे कामाक लागलेले की ते जिंकले त्या येद्यान काम लागलेले मोठी आव्हानं असली विरोधकांनी विरोधकांची भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या आणि आमचे पेडणे मतदारसंघाचे आमदार प्रवीण आल्लेकर यांच्या सहकार्यान आज जो विजय झालेलो असा तो आज विजय कार्यकर्त्यांचा आणि आमदारच असा आणि दाखवून दिले पेडणे चोरसे जिल्हा पंचायतीत की आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कामां लागल्यानंतर आणि सक्षम असतात आणि आम्ही त्या इराद्यात जिंकच्या इराद्यान बाहेर सरलो जे आज आम्ही संकल्प केलेले देशाच्या कामा आणि राज्याच्या सेवे आम्ही एक संकल्प सिद्धी हे नारा घेऊन पुढे सरलेली असतात आणि खास करून सगळ्या आणि नारी शक्ती तुम्ही पळ शकता ही आज पुढे पावलेली असा आणि ह्यांच्या सगळ्या कार्यक्षमता जे त्यांच्यानी ऑन ग्राउंड राहून जे काम केलेले असा ते आज दिसून येलेले असा आणि जो विजय जो जातो असा निश्चितच त्या प्रत्येक कार्यकर्त्यांचा जलो हा ज्यांच्यानी ग्राउंड फिल्डार काम केलेले असा आणि हा खरोखर आमचे मंडळ अध्यक्ष असतले आमचे आमदार असले आणि आमची भारतीय जनता पार्टीचे अलायन्स पार्टीचे जो आमका सहकार्य जो तो जो आमका जो आज विजय जो प्राप्त झालेला असा तो सगळ्या कार्यकर्त्यांच आणि सगळे जण आम्ही प्रत्येक हेचेर राहून जी काम केलेले असा तो फळ आज हो मिळलो असा आणि सगळ्या आज दिसून येलेलो असा त्यांना हा सगळे आमचे नारी शक्तीक म्हणत की सदैव जशी तुम्ही नारी शक्ती ही प्रसन्न असता तशी त्याचप्रमाणे आज आमच्या उमेदवारांक प्रसन्नता ठेवले दौरलेले असा हे आज दिसून येलेले आइद, आइद जो विजय जो माझ्या जनतेचा विजय जातो खूप बरं दिसतं जॉईन जनतेन बॉल मका खऱ्यांनीच बरें दिसता जे आयज आमचा कॅन्डिडेट आमचो राघोबा कांबळी

आगे था। आगे था। आगे था। जीद जीद आसा। जी जीत घेतलेली असा त्याच्या संदर्भात सांगपाक सोदता ही जी जीत पुराय आमच्या मतदारसंघातली जी जनता ही त्यांची जीत असा प्रत्येक कार्यकर्ता ज्यांनी घाम घाळो आमचा आमदार प्रवीणभाई आल्लेकर ज्यांनी डोर टू डोर केले प्रत्येक दाराचे गेलो प्रत्येक गावात गेलो त्याला लागून लघोभागी आज आमचं आणि ही जीत असा हीच आम्ही कंटिन्यू करतले ह्याच जोरांचे फुडली कामाय जातली फुडली जी वाटचाल आली ती ह्याच नेटार भारतीय जनता पार्टी

हांचे भरपूर एफर्ट्स असा पार्टी लेवलाचे अत्यंत बऱ्यापैकी काम केले असा सो चो हो विजय असा त्याचबरोबर सगळे जे मतदार असतात त्या मतदार बंधू भगिनींनी अत्यंत बऱ्यापैकी काम करून मतं दिली असतात आणि हा सगळ्यांचे आभार मानता त्याचबरोबर मुख्यमंत्री श्री प्रमोद भाई सावंत हांचे खूप खूप आभारी असा त्याचबरोबर पक्षाध्यक्ष दामोदर नाईक हांचेही आभारी त्याचबरोबर नरेंद्र भाई मोदी हांची जी वहिल्या स्तराचे जी टीम तांचोय हांव खूप खूप आभारी असा आणि हे जे कार्यकर्ते असा ग्राउंड लेवलाचे ज्यांनी अक्षरशः अत्यंत मेहनत घेतलेली असा

आज हे सगळे सांगत असताना दोळ्यांचे अश्रू येतात ते सुखाचे कि दुःखाचे असा डेफिनेटली आनंदाचे तसेच इथलेच न तर प्रवीण भाईन सुद्धा अश्रू काढलेले असतात ते सुद्धा एक एफर्ट असतात असे दिसता भाई तुम्ही किती याच प्रसंगी सांगपास सोदता हांव जे आयज तुमकां सगळ्यांक सांगूक सोदता जे आयज आमचो पयली जेव्हा ग्राउंड लेवल आम्ही काम केले जेव्हा आमकां पार्टीन जो हे दिलो कॅन्डिडेट दिलो तेव्हा ताका एक्सेप्ट करूक लोकांक खूप हे लागलो टाईम लागलो एक्सेप्ट करूक

गोवा पंचायत आणि जिल्हा पंचायत इलेक्शन आय डिक्लेअर दॅट राघोपाल हरु कांबळी रजिरंड ऑफ भाऊ कंपर टू थर्टी नाईन शिमेचे आडवण उमेदवारी मेळ खासदार सदानंद शेठ तानावड्यांचं बरोच परिश्रम असा हेचे काय म्हणतात किती म्हणता सगळ्या जणांचे एपर्ट्स असा सगळ्या जणांनीच ती हे दिले असा अनुमोदन दिले असा खासदार जे असा तांनी आसा असा त्याचबरोबर आमचे प्रवीण भाई आसा त्यांच्यानी दिले आसा आणि मेन म्हटलं आमचे जे कार्यकर्ते असलेली त्या सगळ्या लोकांनी जे कॉन्टेस्टंट असले किंवा जे कॉन्टेस्टचे कॉम्पिटिशन असले हे सगळ्या लोकांनी मला अनुमोदन दिले आणि ॲक्सेप्ट केलं आणि सांगले की आम्ही तुझ्या खाती काम करतो थँक्यू थँक्यू थँक्यू